श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, चैत्र महिना म्हणजे वसंत ऋतूचा राजा आणि या महिन्यात येणारी पौर्णिमा चैत्र पौर्णिमा ही केवळ चंद्रपूजनाची रात्र नाही तर हनुमंताच्या शक्तीचा अवतार अनुभवायची रात्र. या दिवशी साधना, ध्यान, पूजन केले तर चमत्कार घडतो. पण चुकून का होईना काही विशिष्ट गोष्टी जर केल्या तर ते पुण्य नशिबात बदलण्याऐवजी संकटामध्ये बदलू शकते. तर बघा, आज मी तुम्हाला काही असे सांगणार आहे जे खूप कमी लोकांना माहीत आहे. चैत्र पौर्णिमा ही केवळ एक रात्र नाही तर ती एक संधी आहे आयुष्य बदलणारी. जर या दिवशी काही विशिष्ट कामे केली तर नशीब बंद होतं, आयुष्यात दुःख, संघर्ष आणि नुकसान सुरू होतं. तर बघा, म्हणूनच हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत उपयुक्त असा उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो जर भाग्यशाली उपाय तुम्ही श्रद्धेने जर केला तर तुमचे भविष्य उजळू शकते. ही आहे अशी एक रात्र, त्याचं तेज तुमच्या नशिबाला कलाटणी देऊ शकतं. तर बघा, याच वेळी जर चुकूनही ही अकरा कामे केली तर तेच तेज तुमच्या जीवनात अंधार आणू शकतं. चैत्र पौर्णिमा ही नुसती चंद्राची रात्र नाही तर ही आहे ऊर्जा, भाव, आशीर्वाद आणि शाप यांचा संगमस्थान. तर जाणून घेऊया कोणत्या त्या अकरा गोष्टी आहेत ज्या चुकूनही करू नयेत. चैत्र पौर्णिमा हा दिवस अनेक दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातो. बघा, चंद्राची पूर्ण ऊर्जा या दिवशी चंद्र पूर्ण बिंदूवर असतो, त्याचं तेज आपल्या भावनांवर परिणाम करतो. ते ध्यान करतात त्यांना मनाशांती, जे दुर्लक्ष करतात त्यांना अस्थिरता लागते. हनुमान जयंतीचा दिवस, ही रात्र म्हणजे बळ, भक्ती आणि आशीर्वादाची. हनुमानजींच्या कृपेने अशक्यही शक्य होऊ शकतं. त्यानंतर बघा, गुप्त साधनांची वेळ देखील याच दिवशी असते. या रात्री पिंपळवट किंवा बेल या झाडाखाली ध्यान, मंत्र, साधना केल्यास ती जी ऊर्जा आहे तुमच्याशी संपर्क साधते. त्यानंतर बघा, भावना आणि कर्मसिद्धीचा काळ आहे हा. चैत्र पौर्णिमेच्या रात्री तुमच्या भावनेनुसार संपूर्ण विश्व तुमच्यासाठी काम करतात, पण एकच अट, शुद्ध मन आणि योग्य कृती तुमची असली पाहिजे. आता अकरा कामे जी आहेत ती चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चुकूनसुद्धा करू नये. ती कोणती आहेत ती आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तर बघा, सगळ्यात पहिला जो आहे तो म्हणजे वाद घालणं तसंच रागवणं. पहिली गोष्ट म्हणजे जी या दिवशी टाळलीच पाहिजे ती म्हणजे वाद घालणं, भांडण करणं किंवा रागवणं. चैत्र पौर्णिमेला चंद्राच्या भावनिक लहरी अत्यंत शक्तिशाली असतात. या दिवशी तुमचे मन, तुमच्या भावना त्या नेहमीप्रमाणे खूप जास्त संवेदनशील असतात आणि अशा क्षणी जर तुम्ही रागाच्या भरात कोणाला दुखवलं तर ते दुखणं केवळ मनात राहत नाही, तर ते नात्यात खोलवर रुजतं. एवढंच नाही तर या दिवशी तुटलेल्या नात्यांना कधीच पूर्ववत करता येत नाही, कारण चंद्राच्या संपूर्ण ऊर्जेमुळे त्या भावना दीर्घकाळ टिकतात आणि त्या काही स्तरांवर दोष निर्माण करतात. अशा दोषांना उपदोष असे म्हणतात, ज्यामुळे तुमच्या भाग्यावर याचा परिणाम होतो. त्यामुळे या दिवशी भांडणं टाळा, मौन हा सर्वोत्तम उपाय आहे. तसेच दुसरं म्हणजे अन्न वाया घालवणे ही गोष्ट चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चुकून करू नका. कारण बघा, हा दिवस म्हणजे पूर्वतेचा आणि कृतज्ञतेचा दिवस असतो. ज्या अन्नामुळे आपला जीव चालतो ते त्यांना जर आपण दुर्लक्ष म्हणून फेकून दिलं तर त्या कृतीचा परिणाम केवळ शरीरावरच नाही तर भाग्यावरही होतो. शास्त्रात सांगितले आहे, जे अन्न आपण वाया घालवतो त्याच्या प्रत्येक कणामागे एक पितृदोष तयार होतो आणि हा दोष आपल्या घरात दारिद्र्याला निमंत्रण देतो. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेच्या रात्री अन्न हे देवी शक्तीचा अर्पण मानलं जातं. या अन्नाचा अपमान म्हणजेच त्या शक्तीचा अपमान आणि यातूनच निर्माण होतो गृहकलह, उपदोष. म्हणून या दिवशी अगदी विचारपूर्वक अन्न शिजवा, शिजवलेल्यांना प्रेमाने वाढा आणि प्रत्येक क्षणाची कृतज्ञता सेवा करा, कारण अन्न शुद्ध असते तर जीवनही शुभ होईल. तीन म्हणजे झोपून वेळ वाया घालवणे ही तिसरी अत्यंत महत्त्वाची चूक आहे. चैत्र पौर्णिमा म्हणजे ब्रह्मशक्ती आणि चंद्रशक्ती याचा संगम असलेला दिवस. या दिवशी मन आणि बुद्धी अतिशय शक्तिशाली होते आणि या क्षणी जर आपण फक्त झोपून वेळ वाया घालवला तर संधीचं सोनं होण्याऐवजी आपले नशीब थांबू शकते. आणि झोप म्हणजे आळस नाही, पण चैत्र पौर्णिमेच्या दिवशीचा आळस प्रेरणा उपदोष निर्माण करतो. हा उपदोष आपला ध्येय, आत्मविश्वास आणि आयुष्यातील निर्णायक क्षण सगळं बांधून टाकतो. म्हणूनच या दिवशी सकाळपासून सूर्योदयानंतर चैतन्याने भरलेली कामे करा. ज्या स्वप्नांसाठी मला मनामध्ये इच्छा आहे त्यासाठी पहिले पाऊल उचला, कारण आजची कृती उद्याचं भाग्य ठरवतो. त्यानंतर बघा, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी केस कापणे, दाढी करणे हे कटाक्षाने टाळा.
हा दिवस फक्त शरीरशुद्धीचा नाही तर आत्मिक शुद्धीचा दिवस आहे आणि आपल्या केसांमध्ये, आपल्या अंगावर दैवी ऊर्जा संचारित होते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी शरीराची नैसर्गिक रचना बदलणं म्हणजे या ऊर्जेचा अपमान करणं. केस कापणे किंवा दाढी करणे यामुळे दोन देहदोष निर्माण होतात, ज्यामुळे पूजा, ध्यान आणि साधनेचा परिणाम कमी होतो. या दिवशी शरीर एक देव मंदिर आहे आणि त्याचं विघटन करणं म्हणजे त्या मंदिरातील प्राणशक्तीचे विघटन करणं. या दोषामुळे पुढील सात ते पाच दिवसात आपल्याला नको असलेल्या घटना घडू लागतात आणि तीव्र मानसिक गोंधळ उडतो. म्हणूनच केस कटिंग किंवा दाढी कमीत कमी एक दिवस पुढे ढकला आणि आज स्वतःच्या मूळ स्वरूपात राहून आत्मचिंतन करा. त्यानंतर बघा, पाचवी चूक आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अजिबात करायची नाही, ती म्हणजे देवघर किंवा पूजास्थान साफ न करणे. चैत्र पौर्णिमा ही केवळ पौर्णिमा नाही तर ती म्हणजे देवतांची जागृतीची, पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा क्षण आणि सर्व सकारात्मक शक्तीचं प्रवेशद्वार. आता कल्पना करा, या पवित्र क्षणी जिथे देवता उत्तर ते पूजास्थानात जर धुळीने अस्ताव्यस्त आणि अंधारलेले असतील तर ती दिव्यता तिथे उतरू शकते का? दिव्यता उतरू शकणारच नाही. शास्त्रानुसार देवघरात जर धूळ, केर किंवा विस्कटलेले देवमूर्ती असतील तर त्या दिवशी अग्निदोष तयार होतो आणि अग्निदोष म्हणजे घरात सतत होणारे छोटे छोटे अपघात, तणाव आणि आर्थिक गळतीचा आरंभ. त्यामुळे चैत्र पौर्णिमेच्या सकाळी देवघरात दिवा लावा, फुले वाहा आणि प्रेमाने साफसफाई करा, कारण जिथे स्वच्छता असते तिथे शक्ती माता लक्ष्मी ही नेहमी वास करते, नाहीतर ती घरातून निघून जाते. त्यानंतरची सहावी गोष्ट आपल्याला तापमान किंवा त्याचं दुर्लक्ष. चैत्र पौर्णिमा हा केवळ चंद्राचा दिवस नाही तर तो आहे कर्माचा आरसा आणि त्या दिवशी जर कोणावर विशेष आशीर्वाद हवा असेल तर तो आहे आई वडिलांचा. पण जर या दिवशी आपण त्यांना दुखवलं, त्यांच्याशी रागात बोललो, त्यांना दुर्लक्षित केलं त्यांना दुर्लक्षित केलं तर चंद्र जरी पूर्ण असला तरी आपलं भाग्य अर्धवट राहतं. शास्त्र सांगतं, मातृछाया आणि पितृदोष हा हे दोन्हीही आजच्या दिवशी निर्माण होऊ शकतात आणि त्याचा प्रभाव फक्त आपल्यावरच नाही तर पुढच्या पिढ्यांपर्यंत जातो. त्यामुळे या दिवशी एकदा त्यांच्या पाया पडा, त्यांच्या डो डोळ्यात बघा आणि फक्त इतकंच होणार, तुमच्यामुळे मी आहे आणि माझं सर्व काही तुम्हीच आहात. त्यांचा आशीर्वाद तिथं असणं, तिथं काहीही कमी पडत नाही, तिथं काळही नम्र होतो. आईवडिलांचा आशीर्वाद म्हणजे साक्षात देवाचे हस्ताक्षर असते. त्यानंतर सातवं बघा, खोटं बोलणं, या दिवशी जर तुम्ही कोणाला गोड बोलून फसवलं, खोटं बोलून स्वतःचा फायदा करून घेतला तर त्या दिवशी मनावर चंद्रदोष लागतो. चंद्रदोष म्हणजे सतत चिडचिड निर्माण होते, निर्णय घेण्यास गोंधळ आणि मनावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव. आणि विशेष म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी बोललेलं खोटं तीन महिन्यांपर्यंत कर्मवादाने निर्माण करतो आणि मग वाटतं सगळं असूनही यश मिळत नाही. म्हणून सत्य बोला, ते कडवट असलं तरीसुद्धा असेल. आजच्या दिवशी जर तुम्ही कोणालाही विश्वासाने प्रामाणिकपणे वागवलं तर त्या कर्माचं फळ अपेक्षितरित्या तुमच्यापर्यंत येतं. त्यानंतर बघा आठवी गोष्ट, पाण्याची नासाडी किंवा दलाचा अपमान केवळ जीवन नाही तर चैत्र पौर्णिमेचा प्राण तत्व आहे. आजच्या दिवशी चंद्राचे शुद्ध किरण सर्वात आधी पृथ्वीवर पडतात आणि त्या किरणांना ज्या घटकात सर्वाधिक शोषण शक्ती आहे ते म्हणजे पाणी. म्हणून चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण पाण्याची नासाडी केली, ते टाकून दिलं, अपवित्र केलं तर ती चंद्र ऊर्जा उलटी आपल्यावरच परिणाम करते. यातून निर्माण होणारे जलदोष आणि दुर्बल ग्रह प्रभाव शास्त्र सांगतो. या दिवशी पाण्याची नासाडी केल्यास आपल्या शरीरातील रसायन संतुलन बिघडते, ज्यामुळे पुढील काही दिवस आरोग्य, मनशांती आणि आर्थिक प्रवाह पडतो. या दिवशी एका तांब्यात गंगाजल मिसळून घरभर पाणी शिंपडा, झाडांना पाणी द्या, पक्ष्यांना पाण्याचं भांडं ठेवा आणि पाण्याशी असलेली देवी नाळ जपून घ्या. कारण शरीराचं काय तर नशिबालाही प्रवाह ठरवतं पाणी. वाचवणं म्हणजे स्वतःचं भविष्य शुद्ध करणं. त्यानंतर बघा नववं म्हणजे अनैतिक विचार आणि चुकीच्या गोष्टी. अनैतिक विचार करणं किंवा चुकीच्या गोष्टी पाहणं. चैत्र पौर्णिमा म्हणजे चंद्राचा सर्वोत्तम तेज आणि चंद्र म्हणजे मोहन भावनांचा प्रतिबिंब. आजच्या दिवशी चंद्र जे किरण तुमच्या मनावर थेट प्रभाव टाकतात, त्यामुळे या दिवशी मनात वाईट विचार, चुकीच्या कल्पना किंवा कोणाचं वाईट बघणं सुरू असेल तर या चंद्रमुखीचा विकृत रूप निर्माण होतो. त्यामुळे निर्माण होतो तो दोष, चिंत, चंचलता, व्यसनाच्या इच्छा आणि अनैतिक वर्तनाची सवय. या दिवशी मन शुद्ध असेल तर तुम्ही फक्त चंद्रदर्शन करूनही जबरदस्त मानसिक शक्ती मिळवू शकता. पण जर मन कडू असेल तर तिची ऊर्जा तुम्हाला अधिपत्याकडे नेते. म्हणूनच आजच्या दिवशी आपल्या डोळ्याचं, कानाचं आणि मनाचं संयमाने रक्षण करा.
चांगलं वागा आणि एखादी गोष्ट, स्तोत्र एक किंवा चंद्राच्या प्रकाशात डोळे मिटून ध्यान करा. कारण चैत्र पौर्णिमेचं तेज हे मनाचं आरशातलं प्रतिबिंब आहे. आरसा स्वच्छ असेल तर देवता ही त्यात उतरतं. जसं पाहाल तसंच बनाल. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तर खासच हे सर्व करायला हवं. त्यानंतर दहावं, कोणाचं मन दुखवणं किंवा टोचणं ही गोष्ट टाळा. कोणालाही दुखवू नका. कोणाच्या बोलण्याकडे टोचून बघू नका किंवा बोलू नका, दुर्लक्ष करा. आपण रोजच बोलतो, पण काही वेळेस शब्दांच्या ठिणग्या दुसऱ्याच्या मनाला आगीसारख्या पोळून जातात आणि आपल्याला कळतही नाही आपण कोणाचं आयुष्य बदलून टाकलं आहे. चैत्र पौर्णिमा ही फक्त शुभ दिवस नाही, तर ती ए आहे कर्मनिर्णयाचा क्षण. आजचा दिवस जर कोणाला दुखवलं, एखादं कडू अपमानस्पद वाक्य फेकलं तर ती भावना त्याच्या मनात दगड होते आणि त्याच वेदनांचे रूपांतर होते कर्मबाधा आणि मनस्ताप. यासाठी या दिवशी बोलण्याआधी विचार करा, हे वाक्य माझ्यामुळे कोणाचं मन दुखवेल का? कारण चैत्र पौर्णिमेला बोललेला हा कडू शब्द पुढील सहा महिन्याचं नातं उद्ध्वस्त करू शकतो. या दिवशी फक्त एक काम करा, ज्यांना कधी दुखावलं असेल त्यांना फोन करा, एक माफी मागा आणि बघा कसं तुमचं मनही हलकं होतं. पण नशिबात उजेड येतो. शब्द हे शास्त्र असू शकते आणि औषधही. निवड तुमच्याकडे आहे. एकादश हो, कारण जे फक्त आपल्याला शरीराला नाही तर नशिबाला पोचतं किंवा नशिबालाच दूर दूर नेतं.
तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चुकूनही काही कामे करायची नाहीत याबद्दल माहिती दिलेली आहे किंवा जी काही माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केली ती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचं मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर नवीन व्हिडिओवरती पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.